तेव्हा मग असं का बोलती नीट बोल तू आधी मला एक सांग वन टू वन मंग देते वन मन। Two, हा टेन आणि ए बी सी डी ए फोर हा हा

छिप नहीं फीश ये फोर हाँ फीश है नु हाँ जी फोर जी फोर हाँ जूस शाला ग्रेप्स ग्रेप्स एच फोर है इतक Uh, clap, clap. And close your eyes. Close your eyes. Yes, good girl. And head. Head. Head, head. Uh, eyes. Nose. Nose. Teeth. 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 Tongue. Lip. Mouth. चिक, चिक, चिक <laughs> आणि फिंगर, फिंगर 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 हा पा, पापाय जाऊन घेता